लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक लोकसभा मतदारसंघासाठी वीस मे रोजी मतदान होणार असल्यानं आता शेवटच्या टप्प्यात प्रचार येऊन पोहोचलेला आहे. त्यामुळे महायुती आणि महाविकास आघाडी दोघांकडूनही जोरदार प्रचार केला जातोय. आज नाशिक शहरात दोघांच्याही प्रचार रॅली निघालेल्या आहे. प्रचारादरम्यान udhhav thakre आणि शिंदे यांची shivsena आमने सामने आले. यावेळी दोनही गटाकडून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. दोन्ही गट एकमेकांसमोर येताच कार्यकर्ते समर्थकांकडून विजयाच्या घोषणा देण्यात आल्या, तसेच एकमेकांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केल्यानं पुढील वाद मिटण्यात यश आलेलं आहे. दरम्यान नाशिक लोकसभा मतदारसंघाची निवडणूक काटेकी टक्कर समजली जाते, त्यामुळे दोन्ही पक्षाकडून ताकदीनिशी प्रचार केला जातोय. प्रचारादरम्यान दोन गट समोरासमोर आज आल्यानं एकमेकांच्या विरोधात घोषणाबाजी करताना वाद चिघळण्याची लक्षणं दिसून येत होती. मात्र पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केल्यानं पुढील वाद टळला आहे. संजय परमार, nashik news, Nashik.